आंबड शहरात गोळीबार एक जण मांडीला गोळी लागून जखमी घटनास्थळी पोलीस अधीक्षकांची भेट कारवाईचे दिले आदेश जालना जिल्ह्यातील अंबड शहरात गोळीबार झालाय अंबड पाचोड रोडवर ही घटना घडली या गोळीबारात एक जण जखमी झालाय पस्तीस वर्षे किशोर गायकवाड असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून त्याच्या मांडीला गोळी लागली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत तर गणेश खरात असं गोळीबार करणाऱ्याचं नाव असून तो फरार झालाय हॉटेलच्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती देखील समोर आली आहे दरम्यान गोळीबारानंतर आरोपी फरार झाला असून त्याच्यावर जिवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आले असून पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी जाऊन या घटनेची माहिती घेऊन कारवाईचे आदेश दिले काल संध्याकाळी गोळीबारीची एक घटना घडलेली होती ज्यामध्ये एका व्यक्तीला मांडीवर गोळी लागलेली आहे त्याची ताबडतोब दखल घेऊन पोलिसांनी अटेम्प्ट टू मर्डर मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आर्म सेक्ट वगैरे सगळं सेक्शन लावून आरोपीची शोधसाठी तीन टीम आम्ही लावलेली आहे एल सी बीची पण त्याच्यामध्ये पथक आहे लोकल पोलीस स्टेशनचं आहे डीव एस पी पथक आहे आणि लवकरात लवकर आरोपीला अटक केला जाईल आणि त्याच्यावर कठोर कतोर्त, कठोरतम कारवाई केली जाणार आहे जर सर्व नागरिकांना पण या वतीने आव्हान आहे की जर कुठेच काही घटना आहे कोणी दादागिरी करतो कोणी काही धमकावतो तर लगेच पोलीस स्टेशनशी किंवा डायल वन वन टूशी आपण संपर्क केला पाहिजे आणि पोलीस त्याची ताबडतोब दखल घेतील